पाचोरा भडगाव मतदारसंघाची रणधुमाळी सुरू झालेली असून या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. आमदार किशोरआप्पा पाटील, अमोल पंडितराव शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी, दिलीप ओंकार वाघ आणि नानासाहेब प्रतापराव पाटील अशी पाच दिग्गज उमेदवार या ठिकाणी लढतीमध्ये होते. मात्र आपण बघतायत, जवळजवळ सर्वच उमेदवारांच्या या पंचरंगी लढतीमध्ये फक्त आमदार किशोरआप्पा पाटील हे दहाव्या फेरीपर्यंत या ठिकाणी पुढे आलेले आहेत. म्हणजे एकतर्फी ही निवडणूक होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रचंड असा उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. कार्यकर्ते जोमामध्ये या ठिकाणी आहेत, गुलाल उधळण्यासाठी तयार देखील आहेत. मात्र या ठिकाणी इतर जे उमेदवार आहेत ते कुठेतरी कमी प्रमाणात मतं घेताना दिसून येत असल्याने आमदार किशोरआप्पा पाटील हे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी आपला विजयाच्या दिशेकडे रवाना होताना दिसत आहे. लवकरच त्यांचा या ठिकाणी विजय होईल असं शिक्कामोर्तब होताना देखील दिसत आहे. त्यामुळे आमदार किशोरआप्पा पाटील हे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार म्हणून आपल्या समोर लवकरच दिसणार आहेत. धन्यवाद.